तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नव्या योजनांवर फुलली, आधीच्या कामांना गती, प्रथमच आमदार झालेल्यांना प्राधान्य. अर्थसंकल्पात रस्ते व सिंचन कामांना वेग मिळणार, जाहीरनाम्यांमध्ये दिलेल्या आश्वासनांचे काय होणार असा सवाल. खोक्याच्या घरात वाळलेले मांस आणि शिकारीचे जाळे वन विभागाकडून झाडाझडती, हत्यारासह जप्त केले शिकारीसाठी लागणारे इतर साहित्य. धनंजय मुंडेंचा पाय आणखीन खोलात, आमदार सुरेश धस ईडीकडे तक्रार करणार, अद्याप सभागृहात चर्चा कशी नाही, अंजली दमानिया यांचा आरोप. कृष्णा आंधळेला फरार होण्यासाठी पोलिसांची मदत, धनंजय देशमुख यांचा खळबळजनक दावा. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. राज्यात पुढील तीन दिवस उष्णतेची लाट, मुंबई पुण्याचा पारा चाळीशीकडे, उष्माघाताचा धोका, बाहेर पडताना काळजी घेण्याचा इशारा. महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसेंची राष्ट्रपतींकडे अजब मागणी, महिला असुरक्षिततेचे पत्रात प्रतिबिंब. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभागनिहाय प्रभारी निवडताना मोठे बदल टाळले, शरद पवार गटाचे आस्ते कदम. मुंबईत लवकरच बाईक टॅक्सी सेवा, राज्य परिवहन विभागाची मंजुरी, भाडे प्रति किलोमीटर तीन रुपये, बाईकमध्ये जी पी एस अनिवार्य असणार. बोगस डॉक्टर व्याधीवर क्यू आर कोडचा जालीम उतारा, कोड स्कॅन करा, बनावट डॉक्टर ओळखा, वैद्यकीय परिषदेचा उपक्रम. एस टीचे स्टेअरिंग पुन्हा सरनाईकांकडे, भाजप शिंदेत युद्धविराम, महिनाभरातच बदलला निर्णय, महिनाभरापूर्वी अप्पर सचिवांकडे अध्यक्षपद. लहान गोष्टीसाठी जीवावर का उठता, विष्णू चाटे धमकावत असताना संतोष देशमुख यांची विनवणी. बीडमध्ये हत्या होण्याच्या आदल्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांनी विष्णू चाटे यांच्याशी तणावपूर्ण संभाषण केले होते. एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर का उठता अशी विनवणी त्यांनी केली होती. आता सौर ऊर्जेवर चालणार सिग्नल, जळगावसाठी एक कोटी रुपयांची तरतूद, विजेचा भार कमी होण्यास मदत. खोक्या भोसलेला लॉरेन्स बिश्नोईची धमकी, हरणांच्या शिकारीवरून बीड पोलिसांना केलं आवाहन. लॉरेन्स बिश्नोई नावाच्या एका फेसबुक अकाउंटवरून खोक्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. लॉरेन्स बिश्नोई या अकाउंटवरून दिलेल्या धमकीत म्हटलंय की मी त्याला शिक्षा देईल, पण तुम्हीही त्यांना आतमध्ये टाका. महिन्याकाठी अडीच हजार रुपये खात्यात येणार, महिला समृद्धी योजना दिल्लीत लागू, जागतिक महिला दिनी राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.